ज्युलियस सीझरचं टोम आहे पहा, म्हणून आजही लोक इथे रिस्पेक्टनी फुलं आणि पैसे टाकलेले आहेत पहा. नमस्कार मंडळी, रोममधून आजचा आपला रोममध्ये चौथा दिवस आहे आणि आपण आलेलो आहोत लंच करण्यासाठी. आत्ताच आपण कोलिसियम बघून बाहेर पडलोय. अजून आपल्याला 2 अट्रॅक्शन बघायचे आहेत, पण आता इथे 3 वाजले आहेत रोममध्ये, तर आम्ही आलेलो आहोत लंच करण्यासाठी कोलिसियमच्या समोरच अगदी. हे इटालियन स्टार्टर आहे, ह्याला सुपली म्हणतात बरं का. आणि हा काहीतरी ब्रेड त्यांनी दिला आहे. तर हा पहा, काहीतरी ब्रेड दिलेला आहे त्यांनी, इटालियन ब्रेड. तर हा ड्रिंकमध्ये शंकरने मागवलेला आहे लेमन सोडा आणि माझा इकडे कोका कोला आलेला आहे. जेवणाची वाट पाहतोय आम्ही. तर हे मीट बोल आहेत मेन कोर्समध्ये. हे सलाड आहे, चीज आहे मोझरेला आणि कार्बोनारा, हा पास्ता आहे कार्बोनारा. हे पहा, आपण आलो आहोत रोमन फोरम बघण्यासाठी. रोमन कालचा इतिहास बघत आहोत आपण आपल्या चॅनलवरती. मंडळी, फोरम शब्दाचा अर्थ आहे सिटी सेंटर किंवा मीटिंग प्लेस आणि रोमन काळी हे शहराच्या मध्यभागी असलेले एक केंद्रबिंदू होते. मंडळी, तुम्ही पाहत आहात 2000 वर्षापूर्वीचं जुनं शहर, 2000 वर्षा इतकं जुनं शहर रोमन. हे आहे Roman Forum, रोममधील 2000 वर्षापूर्वीचं शहर. मंडळी, प्राचीन रोम हे एक अतिशय शक्तिशाली व महत्त्वपूर्ण सभ्यता होती. त्यांनी जवळजवळ 1000 वर्ष युरोपच्या एका मोठ्या हिश्श्यावर राज्य केले.
2000 वर्षापूर्वीच्या इतिहासाच्या पाऊलखुणा आपण पाहत आहात रोममधून. हे जरी शहराचा केंद्रबिंदू होते तरी येथे एकही दुकान नव्हते. जसे आपण पॉम्पेमध्ये पाहिले की बाजारपेठेचा जो भाग होता त्याच्या दुतर्फा आपण दुकाने पाहिली, दुकानांचे म्हणजे अवशेष पाहिलेत. पण हे जरी सिटी सेंटर असले तरी मंडळी येथे दुकानं नव्हती. पाश्चिमात्य देशातील सरकार, इंजिनिअरिंग, भाषा आणि साहित्य यांच्यावर रोमन संस्कृतीची आजही छाप पाहायला मिळते. प्राचीन रोमन काळी येथे रोमनमधील प्रसिद्ध लोकांना मेल्यानंतर पुरले जाई. हे पहा मंडळी, आज मोडक्या किंवा खंडर परिस्थितीमध्ये दिसणाऱ्या ह्या बिल्डिंगी एकेकाळचे वैभवशाली राज्य होते. पहा रोमन राज्य. तर ही प्लेस म्हणजे बाजारपेठ, कोर्ट, मीटिंग प्लेस सगळ्यासाठीच फेमस होती. पहा मंडळी, तुम्हाला ही जी वरती टेकडी दिसते ना, तिला पॅलेंटिन हिल असे म्हणतात बरं का. आणि इथेच त्यावेळचे श्रीमंत लोक राहत असत. 2000 वर्षापूर्वीचे रोमन स्ट्रक्चर आपण पाहत आहात मंडळी. हे पहा, हे ना एक टाईपची प्रिझन आहेत. पहा, छोटे छोटे जे हे खोल्या दिसतात ना, हे तुरुंग आहेत. हे पहा मंडळी, कधी काळी असं दिसणारं टेम्पल आजही अशा स्थितीमध्ये उभं आहे. पहा रोमन टेम्पल 2000 वर्षापूर्वीचे हे टेम्पल तुम्ही पाहताय मंडळी. आणि ते मंदिराच्या वरती नाव लिहिलेलं आहे ना, ते लॅटिनमध्ये लिहिलेलं आहे. त्यावेळी 2000 वर्षापूर्वी लॅटिन भाषा वापरली जायची.
हे 2000 वर्षापूर्वीची रस्ता पाहताय मंडळी, हा जसाच्या तसा आजही जतन करून ठेवण्यात आलेला आहे. मंडळी, ह्याच्यावरून समजतं की रोमन एम्पायर किती स्ट्रॉंग होता त्यावेळेला आणि किती श्रीमंत आणि सधन असेल त्यावेळेला, ह्याची कल्पना केलेली बरी. हे पहा, आजही त्यांचं वैभव आपण बघू शकतो. हे पहा मंडळी, रोमन फोरम अभियांत्रिकेचा एक सुंदर नमुना. त्यावेळची कलाकुसरी आपण पाहत आहात मंडळी. 2000 वर्षापूर्वी केलेले नक्षीकाम आजही आपण पाहतोय आणि आजही ते त्याच्या इतिहासाची साक्ष देतात की ते किती वैभवशाली असतील. रोमन फोरम हे ठिकाण त्या काळातील सार्वजनिक सभा, न्यायालय आणि योद्ध्यांच्या आपापसातील लढायांचे प्रदर्शन यासाठी वापरात होते. मंडळी, इतिहासामध्ये रुची असणाऱ्यांसाठी हे रोमन अवशेष अगदी बोलके ठरू शकतात. हे पहा मंडळी, ज्युलियस सीझरची टोम आहे पहा. ज्युलियस सीझर तुम्हाला माहिती असेल मंडळी. हे पहा, एरा डी सीझा, सीझर ए ॲरा डी सीझा. तर हे Italy मध्ये लिहिलेले आहे, पण हे ज्युलियस सीझरचं टोम आहे पहा. म्हणून आजही लोक इथे रिस्पेक्टनी फुलं आणि पैसे टाकलेले आहेत पहा. हे रोमन फोरम पूर्ण 5 एकरमध्ये पसरले आहे आणि हे एक ओपन एअर म्युझियम आहे.
हे पहा मंडळी, तुम्ही जे हा जो पिलर बघताय हा व्हाईट मार्बलचा केलेला आहे, ह्याचा कलर व्हाईट आहे. आणि तुम्ही जर हे दोन खंबे पाहाल पिलर्स, तर हे बघा रेड मार्बलमध्ये केलेले आहेत. पहा, दोन डिफरंट कलर वापरलेले आहेत या ठिकाणी. हे पहा मंडळी, हे छत आहे, घुमटाचं छत आहे वरती सिलिंगला, आणि त्याच्या आतमधून आपण पहा नक्षीकाम अगदी सहजपणे बघू शकतो.